प्रधानमंत्रीच्या विश्वासाला रेल्वेच्या ठेकेदारांनी दिला धोका, निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल. देशाचे पंतप्रधानांच्या विश्वासाला रेल्वेच्या ठेकेदारांनी दिलेला धोका सर्वत्र ठिकाणी चर्चेचा विषय बनलेला आहे. मूर्तीजापूर रेल्वे स्थानकाचे नुकतेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले, तर दुसरीकडे ठेकेदारांनी केलेली निकृष्ट दर्जाची पोलखोल उघड झाल्यानं पहिल्याच पावसाळ्यात ही उघड झाली. तिकीट बुकिंग प्रवेशद्वार इथं पाण्याची गळती सुरू असल्यानं प्रवाशांनी व शहरातील नागरिकांनी तीव्र नाराजगी व्यक्त केलेली आहे. खर्च करून करोडो मूर्तीजापूर रेल्वे स्थानकाचे विकास कामं करण्यात आली, परंतु संबंधित ठेकेदारांनी बऱ्याच ठिकाणी असा भ्रष्टाचार केलेला आहे का, या संदर्भात चौकशी करणं फार गरजेचं आहे. मूर्तीजापूर रेल्वे स्थानकाचं उद्घाटन नुकतेच संपन्न झाले. या कार्यक्रमात खासदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे यांनी हजेरी लावली. अशा परिस्थितीत रेल्वेच्या संबंधित ठेकेदारांनी कोणकोणत्या ठिकाणी असा निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे याची उच्च स्तरावर चौकशी व्हावी अशी मागणी यात्रींकडून करण्यात येते आहे. रेल्वेच्या ठेकेदारांनी पंतप्रधानांच्या ना खाऊंगा ना खाणे दूंगा या घोषणेवरच पाणी फिरवल्याची भावना प्रवाशातून व्यक्त होतीये. स्थानकातील तिकीट बुकिंग प्रवेशद्वाराजवळ पावसाने पाणी गळती सुरू असून यामुळे प्रवासी आणि स्थानिक नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. अमृत भारत योजनेअंतर्गत मूर्तीजापूर रेल्वे स्थानकाचा पुनर्विकसित विकास कार्य, दिव्यांगांसाठी शौचालय, वेटिंग रूम, प्रवाशांना बसण्यासाठी व्यवस्था अशा अनेक सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. परंतु बऱ्याच ठिकाणी ठेकेदारांनी आपली मनमानी करून या ठिकाणी काम केलेलं आहे. स्वतःचा फायदा कशा पद्धतीनं होईल यासाठी ठेकेदारांनी खूप मेहनत घेतलेली आहे. मूर्तीजापूर रेल्वे स्टेशनची कायापालट व्हावी व या ठिकाणी सुपरफास्ट गाड्यांना थांबा मिळावा यासाठी आमदार पिंपळेंच्या माध्यमातून एक मोठी तारेवरची कसरत जनतेच्या सेवेसाठी करावी लागते. प्रतिनिधी मोहम्मद शबीर, maharashtranewsmarathi, अकोला.